नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. वानवडी येथे दिव्यांग वधूवर मेळावा. पिरंगुट, तारीख 12. सक्षम व दिव्यांग कल्याणकारी शिक्षण संस्था व वैद्यकीय संशोधन केंद्र, वानवडी, पुणे यांच्या वतीने शनिवार तारीख 13 वानवडी येथे दिव्यांग वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केले आहे. सकाळी 8:30 ते दुपारी 4 या कालावधीत पुणे येथील दिव्यांग कल्याणकारी शिक्षण संस्था व वैद्यकीय संशोधन केंद्र, वानवडी येथे हा मेळावा होणार असून या मेळाव्याचा पालकांनी व दिव्यांगांनी लाभ घ्यावा, असे आवाहन सक्षमचे पुणे जिल्हा अध्यक्ष शिवाजी भेगडे यांनी केले. या दिव्यांग वधूवर परिचय मेळाव्यामध्ये संस्थेचे प्रांताध्यक्ष ॲडव्होकेट मुरलीधरजी कचरे, मुळशी तालुका अपंग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब चांदरे, जिल्हा सचिव महेश टांगसाळे, महासचिव गहिनाथ नलावडे, सक्षम पुणे महानगर सचिव दत्तात्रय लखे, महिला अध्यक्ष कृषिका इंदलकर, विजय पगडे, नाना जगदाळे, सुनील पाटील, संदीप गद्रे, ज्ञानेश्वर चव्हाण, बाजीराव पारगे, निलेश जागडे, प्रवीण भरम, अमोल शिंगारे, अमोल मोटे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. पालकांनी मेळाव्यात येताना आपल्यासोबत संबंधितांच्या लग्नाचा बायोडाटा, दिव्यांग certificate, Aadhaar card, PAN card, identity photo, कागदपत्रे आणावीत. अधिक माहितीसाठी शिवाजी भेगडे 9767563838, सुनील पाटील 9850598212, नाना जगदाळे 7588952740, ऋषिका इंदलकर 7380, सॉरी, 85081160, विजय पगडे 9881165227, धनश्रीताई बेके 9011507789 यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद. प्रहार दिव्यांग क्रांती संस्था, महाराष्ट्र राज्य प्रणित प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन, महाराष्ट्र राज्य सोसायटी नोंदणी कायदा 1960 व सार्वजनिक विश्वस्त संस्था नोंदणी कायदा 1950 नोंदणी अंतर्गत माननीय श्री डॉक्टर रामदास जयप्पा खोत, दिनांक 12/4/2024. महत्त्वाची सूचना. सर्वांना सप्रेम नमस्कार व विनम्र आव्हान. प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी ऑनलाईन बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार आपल्या सर्वांचे लाडके नेते, दिव्यांगांचे हृदय सम्राट, शेतकरी अनांचे नाव, विधवा महिला, गोरगरिबांचे कैवारी माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेब यांनी सन 2024-25 या लोकसभेत निवडणुकीमध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघाचे प्रहार जनशक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री दिनेश भाऊ बुब साहेब यांना लोकसभेसाठी उमेदवार देऊन महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील दिव्यांग, गोरगरीब, शेतकरी, अनाथ महिलांसाठी दिल्लीमध्ये आवाज उठवण्यासाठी महाराष्ट्रातील अतिमहत्त्वाच्या प्रश्नांसाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. त्याकरिता राज्यातील प्रहार जनशक्ती पक्षाचे महाराष्ट्रातील पक्षामधील ज्या विंग आहेत त्यामधील जिल्हाप्रमुख, जिल्हाधिकारी, कार्यकर्ते, प्रहार दिव्यांग संस्था संघटनांचे महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी यांनी या प्रचारासाठी आपला प्रहारचा आवाज दिल्लीमध्ये गेला पाहिजे या हेतूने माननीय श्री बच्चूभाऊ कडू साहेब यांनी एक प्रहारचा वाघ दिल्लीमध्ये पाठविण्यासाठी एक मोठा निर्णय घेऊन लढाईला सुरुवात केली आहे. त्याकरिता आपण ठरविल्याप्रमाणे दिनांक 22 मार्च 2024 वार सोमवार रोजी राज्यातील प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटनेच्या राज्य पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी आणि सर्व प्रहार सैनिकांनी माननीय श्री बच्चूभाऊंचे हात बळकट करण्यासाठी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. याकरिता काही अडचणी आल्यास माननीय श्री बच्चूभाऊ कडू साहेब यांचे सहाय्यक अमरावती श्री रणजित देशमुख साहेब, नंबर 94031744155 व रावसाहेब खोत 9702073333, संपर्क प्रमुख तथा महासचिव महाराष्ट्र राज्य या नंबरवर संपर्क करावा. आपला नम्र रामदास जयाप्पा खोत.
टीप: तरी सर्व जिल्हा प्रमुखांना विनंती आहे की आपल्या जिल्ह्यातून किती पदाधिकारी येणार आहेत याची यादी 2 दिवसात मला कळवण्यात यावी. व्हॉट्सअप नंबर 9702073333. टीप: सदर पत्राचा गैरवापर होत असेल तर हे पत्र रद्द समजावे. धन्यवाद.